शेतकरी बंधूंनो नमस्कार. तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 13 ऑगस्ट 2025 गुरुवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या जर आवकेचा आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक मार्केटमध्ये मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात आज फ्लॉवरच्या मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक तर बोलायचंच नाही, प्रचंड आवक कोबीची मार्केटमध्ये होताना दिसत आहे. बीटच्या आवकेत देखील आज मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळाली. बीटच्या भावात देखील घसरण झाल्याचे पाहायला मिळते. मकेची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव मकेचे स्थिरच पाहायला मिळतात. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये थोडीशी घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळते. G4 मिरची, ज्वेलरी मिरची बाजारभाव तेजीत पाहायला मिळतात. आवक कमी असल्यामुळे मिरचीचे बाजारभाव तेजीत पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे असतात. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे भाजीपाल्याचे सर्व बाजारभाव समजले जातील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. मार्केट दुपारी 12 नंतर चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला तर बाजारभाव पाहूया. पापडी 400 ते 500 रुपये 10 किलो. पापडी 400 ते 500 रुपये 10 किलो.
चौकात काढा फोटो.
चवळी 250 ते 300 रुपये 10 किलो. हिरवी चवळी U5 चवळी 250 ते 300 रुपये. भेंडी 100 150 ते 200 रुपये 10 किलो. भेंडी भावात मोठी घट पाहायला मिळते. 100 150 ते 200 रुपये.
नाही तो 200.
घेवडा 250 ते 350 रुपये 10 किलो. घेवडा बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते आजच्या. बीन्स फरशी 300 ते 400 रुपये 10 किलो. बीन्स फरशी बाजारभाव थोडेसे घटल्याचे काळेवाल 300 ते 400 रुपये 10 किलो. काळेवाल 300 ते 400 रुपये 10 किलो. सफेद काकडी 100 ते 120 रुपये 10 किलो. सफेद काकडी 100 ते 120 रुपये. बाजारभाव थोडेसे घटल्याचे पाहायला मिळते.
बहुतेक.
राजमा 250 300 ते 350 रुपये 10 किलो राजमा.
हा 22-25.
अवकेत थोडी वाढ पाहायला मिळते राजमा.
हा 22-25चा मिळेल.
दोडका 200 ते 250 रुपये 10 किलो. दोडका 200 ते 250 रुपये.
G4 मिरची बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. 500 ते 600 रुपये. आवकेत घट झाल्यामुळे बाजारभावात तेजी. शिमला मिरची 200, 250, 300 ते 350 रुपये 10 किलो शिमला मिरची बाजारभाव घटल्याचे पाहायला मिळतात. कारले 200 ते 250 रुपये 10 किलो. कारले 200 ते 250 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 150 ते 200 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 150 ते 200 रुपये 10 किलो. आवक कमी. गवार सुपर VIP गवार असतील तर 300 ते 350 रुपये 10 किलोपर्यंत सुपर VIP गवारचे बाजारभाव निघतात. मीडियम क्वालिटी गवार असेल 200 ते 250 रुपये 10 किलो. सफेद चवळी 250 ते 270 रुपये 10 किलो. 250 ते 270 रुपये सफेद चवळी. वांगी 150 ते 200 रुपये 10 किलो. वांगी 150 ते 200 रुपये 10 किलो. काकडी, हिरवी काकडी 100 ते 120 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 100 ते 120 रुपये 10 किलो. कोबी ओव्हर साईज कोबी आहे, मोठी साईज आहे, 40 रुपये 10 किलो झाले वक्कल. 40 रुपये 10 किलो, 1 किलो प्लस साईज आहे. कोबी नारळगड्डा 70 रुपये 10 किलो. नारळगड्डा आहे 70 रुपये 10 किलो झाले, 7 रुपये किलो, मीडियम साईज आहे. कोबी मोठी साईज आहे, 55 रुपये 10 किलो. मोठी साईज 55 रुपये 10 किलो. कोबी लहान साईज नारळगड्डा आहे, 80 रुपये 10 किलो झाले वक्कल. लहान साईज आहे, 500 ग्रॅम, 600 ग्रॅम, 700 ग्रॅम साईज, 80 रुपये 10 किलो. 13 ऑगस्ट 2025, बीट मार्केट, बीड बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये बीटची प्रचंड आवक वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभावात आज मोठी घट देखील झाल्याचे पाहायला मिळाले. आज मार्केटमध्ये बीटच्या बाजारभावाचा जर आढावा घेतला तर सुपर VIP bit असेल तर 160, 170, 180 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर 120, 130, 140 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटच्या बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असेल तर 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असेल, ओव्हर साईज बीट असेल तर 100 रुपये ते 110 रुपये, 20 रुपये 10 किलो. भुगी बीट, बदला बीट 30 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. उद्या मार्केट बंद असल्यामुळे आज प्रचंड आवक मार्केटमध्ये बीटची झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार आबा.
काय परिस्थिती आहे आज? बीट आवक कशी आहे? बाजार काय निघालेत?
बीटाची आवक जास्त आहे आज.
जास्त आहे.
हो.
उद्या बंद असल्यामुळे आवक आहे का?
हा, बंद असल्यामुळेच आवक जास्त झालेली आहे.
14 तारखेला मार्केट बंद आहे ना आपलं, त्यामुळे आवक जास्त आहे असं.
हा, बंद आहे ना आपलं 14 तारखेमध्ये. हा, आवक जास्त आहे बंद असल्यामुळं.
बाजार काय निघालेत बारी बीटमध्ये?
भारी बीट मध्ये 14, 15, 16, एखादा अर्ध 17.
म्हणजे 140, 150, 160, 70 रुपये.
हो, असं.
गोळ्यामध्ये काय निघालेत गोळे?
गोळ 80, 90, 100, एखादा अर्ध 105.
बुगी बदला
बुगी 20, 25, 30, 35.
म्हणजे 30 रुपये, 25 25 रुपये 10 किलो.
हो हो.
बाकी मालांची आवक कशी वाटते आज?
बाकी मालांची आवक भरपूर आहे आज. कोब्या बारीक गड्डा 50-60 रुपये, तसं मोठा गड्डा डायरेक्ट 40 रुपये बाजार चालू आहे.
ओके. बीटमध्ये आवक भरपूर आहे का आज?
बीट आज लय आवक आहे, कालच्या तोडीपेक्षा आज आवक जास्त आहे.
जास्त आहे आवक, म्हणजे 160-70 रुपये हायेस्ट आहे शेवटच्या बाजार.
हो हो, शेवटचं बाजार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
बीट 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी आहे, 130 रुपये 10 किलो झालं आहे. बुगी बीट 30 रुपये 10 किलो, बुगी बीट 30 रुपये 10 किलो. द्यायचे आपण. बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो बीट. बीट 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो बीट. बीट 180 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी आहे, 180 रुपये 10 किलो बीट. बीट गोळा बीट आहे 140 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी 140 रुपये 10 किलो गोळा बीट. गोळा बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 150 रुपये 10 किलो, 150 रुपये 10 किलो बीट. बीट 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो गोळा बीट.
का बरोबर खाली करतोय?
बुगी बीट 30 रुपये 10 किलो, 30 रुपये 10 किलो बुगी बीट.
कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट, 13 ऑगस्ट 2025. फ्लावर मार्केट, फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात आज मोठी घसरण पाहायला मिळाली. आवकेचा जर विचार केला तर कालच्या तुलनेत आज फ्लावरची आवक डबल वाढल्याचे पाहायला मिळाले. बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर VIP flower असतील तर 170, 180, 190 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर 100, 120, 30, 40 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 60, 70, 80 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर 20 रुपये, 30 रुपये 10 किलो या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बाजारभावात मात्र आज मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळाले. आवकेमध्ये मोठी वाढ पाहण्यात येते. धन्यवाद. फ्लावर 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 160 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे, 160 रुपये 10 किलो झाले.
नाही, अजिबात नाही, नाव नाही.
किलो फ्लावर. फ्लावर 170 रुपये 10 किलो, 170 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो फ्लावर.
44 वाले.
फ्लावर 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो फ्लावर.
फ्लावर 152 रुपये 10 किलो, 152 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 150 रुपये 10 किलो, 150 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 150 रुपये 10 किलो, 150 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 121 रुपये 10 किलो, 121 रुपये 10 किलो फ्लावर. मक्यामध्ये सुपर VIP मका असतील तर 110 ते 120 रुपये 10 किलोपर्यंत सुपर VIP मकीचे बाजारभाव निघतात. मीडियम मका 70, 80, 90, 100 रुपये 10 किलो.